तर इथे हर्षूचे पप्पा घेत आहे शेंगदाणा पेंड. आमच्या कोकरांची आणि करडाची शेंगदाणा पेंड संपली आहे. हे शिरूरमधलं एक होलसेल होलसेल शॉप आहे. आणि श शेंगदाणा पेंड कोकरांना क करडांना घातल्याशिवाय त्यांचं वजन वाढतच नाही. तर त्यांचं अतिशय आवडीचं खाद्य आहे ते शेंगदाणा पेंड. वीस नोव्हेंबरला ब्लड टेस्ट केली होती, त्याचा रिपोर्ट घेऊया आपण आता. इथं इथं भेटते बघा, हे आमचं गव्हर्मेंट हॉस्पिटल शिरूरचं. हर्षून हर्षीचे पप्पा इथं बसले. ब्लड सॅम्पलचे रिपोर्ट घेतलेले आपण. माझं ब्लड तुम्हाला दाखवते. हिमोग्लोबिन एच बी बारा पॉईंट तीन आहे. रिपोर्ट घेतलेला आहे. आता जाऊया, हर्षला नाश्ता करायचा आहे. हर्ष मग तुम्हाला इडली सांबार खायचे मम्मी.
चालेल.
इडली खायची ना परत काय?
मग तोपर्यंत आपल्या बाकीची प्रोसेस करता येईल ना.
हर्षीची फेवरेट डिश आहे ही. काय इडली इडली हो ना.
कधी घेतात स्कॅन करून पाठवायचे.
हर्षीचे पप्पा तिथं प्लेट घेत आहे.
हा, मी येणार आहे कार्यालयात, स्कॅन करून त्याच्याकडे.
किती इडली घेतलेली आहे आपण. चल तुला आवडतं ना? दाखव, गार करू दाखव. कसं आहे हर्षू, तुला आवडलं का? आवडलं? मेंदूवडा. तर हॉस्पिटलमधून आल्यानंतर मिस्टरांना लागली होती भूक. मग सकाळीच सासूबाईंनी कोथिंबीर आणि मेथी आणली होती आमच्या घरच्या शेतातून. तर ही आमची घरची ताजी ताजी फ्रेश भाजी आहे. मग लवकर भाजी निसून टाकली, शेंगदाणे मिरच्या वाटल्या मिक्सरमधून आणि पटकन मेथीची भाजी करून करून टाकली. आणि माझ्या मिस्टरांना मेथीच्या भाजीमध्ये मुगाची डाळ खूप खूप आवडते. जर मेथीची भाजी करायची असेल तर ते मला पहिले सांगतात की मुगाची डाळ जास्त जास्त टाक म्हणून, तेल जास्त टाक म्हणून. तर भाजी झालेली आहे माझी आणि लगेच लगेच भाकरी पण करून घेतल्या. आम्हाला दोघांना फक्त सकाळी तीन भाकरी आणि संध्याकाळी तीन भाकरी असतात, त्यातली पण शिल्लक पडती. चल तर आता पटकन का झटकन स्वयंपाक करून मिस्टरांना लवकर वाढून देते.
आता आपलं बाजरीचं पीठ संपलेलं आहे, ते मी घरच्या आपल्या घरच्या गिरणीमध्ये टाकलं बाजरी दळा. आणि मोड मोड एकवर आहे, इथं नाव आहे बाजरी. आपल्याला जर गहू दळायचे असतील तर मोड टू गव्हावर क्लिक करायचं, बाजरी दळायची असेल तर वरती करायचं. खूप सोपं आहे, म्हणजे एकदम अडाणी बाईसुद्धा गिरणी यूज करू शकते. आणि हे वरून झाकून घ्यायचं, नाहीतर काय होतं, ले पालीच्या लेंड्या वगैरे काही पण पडतं वरून. आणि हे पण व्यवस्थित लावून घ्यायचं जेणेकरून पीठ बाहेर उडत नाही. झाली आपली गिरणी चालू.